Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवम टीव्हीएसमध्ये Apache R T R blaze of black सीरीजचे अनावरण. नगर शहरातील झोपडी कॅन्टीन येथील शिवम टीव्हीएसमध्ये तरुणाईत लोकप्रिय असलेल्या बाईकचे अ ब्लेज ऑफ ब्लॅक सिरीजचे लॉन्चिंग आमदार संग्राम जगताप आणि शिवम टीव्हीएसचे संचालक स्वप्नील होले यांच्या हस्ते करण्यात आले. टीव्हीएस भारतीयांच्या पसंतीस उतरलेली एक नामांकित टू व्हीलर कंपनी असून आपल्या दर्जेदार आणि आकर्षक लुकमधील वाहनांमुळे तरुण वर्गाला अधिक आकर्षित करत आहे. अपाचे या टीव्हीएसच्या गाडीला तरुणाईने भरभरून प्रेम दिले. सदर वाहनामध्ये असलेले पॉवरफुल इंजिन आणि जास्त फीचर्स नवतरुणाईला नक्कीच आकर्षित करतील. नवीन अपाचे आर टी आर एकशे साठ दोन वॉल्व आणि चार वॉल्वमध्ये उपलब्ध असून डिजिटल अत्याधुनिक मीटर, तीन ride mode, L E D headlamp, D R L सह M I G shock absorber, single चॅनलसह रेट्रोपेटल disk, आकर्षक लुक, पॉवरफुल इंजिन, अधिक कार्यक्षमता, जबरदस्त पिकअप ही नवीन अपाची आर टी आरची वैशिष्ट्ये आहेत.
या शोरूमच्या वतीनं आताच आपल्याला त्यांचे जनरल मॅनेजर साहेबांनी आपल्याला नवीन गाडी जी लॉन्च होणार आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती, सखोल माहिती ते आपल्यासमोर आजच्या निमित्तानं या नवीन गाडीच्या लॉन्चिंगच्या निमित्तानं आज आपल्यासमोर मांडलेली आहे. खरं तर त्यांनी गाडीचे सगळं विश्लेषण हे कुठल्या प्रत्येक गाडी कुठल्या ना कुठल्या गाडीला बीट करत असते, म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये असते, आणि म्हणून त्या गाडीचं वैशिष्ट्य काय आणि ह्या गाडीचं वैशिष्ट्य काय. मग अगदी अलीकडच्या काळामध्ये आपल्याला किमतीपासून तर मायलेजपासून तर आता नवीन पिढीला जसं एक स्पोर्ट्स बाईक घ्यायची म्हटलं तर त्या बाबतीमध्ये तिचा टॉर्क काय आहे, कसा पॉवर आहे, या सगळ्या बाबतीतली खरं तर चर्चा हा या गाड्या घेणारा युवा वर्ग करत असतो. आणि म्हणून ह्या बाबतीमध्ये त्यांनी आपल्याला सविस्तर माहिती दिलेलीच आहे. पण खरं तर ज्यावेळेसपासून अगदी स्वप्नीलजींच्या वडिलांनी ज्यावेळेला ह्या शोरूमची सुरुवात केली त्यावेळेसपासून अगदी बोटावर मोजण्याइतक्या मॉडेल्स ह्या टी व्ही एसच्या बाबतीमध्ये खरं तर आपल्याला पाहायला मिळत होते. आणि त्यावेळेचा काळ हा म्हणजे ग्राहकांना आपण आल्यानंतर म्हणजे अगदी लोन करून देण्यापासून तर ह्या सगळ्या बाबी आपल्याला पाहावं लागायच्या. त्यावेळेला गाडीचं पासिंगची काही महत्त्वाचा विषय नसायचा. गाडी म्हणजे आपल्याला त्यांनी पैसे भरले की गाडी घेऊन जाता यायची. आता अगदी पासिंग झाल्यानंतरच आपल्याला गाडी घेऊन जाता येते, असे देखील आता नियम मागच्या दहा बारा वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्याला आले पाहायला मिळायला लागले. न केलं आताच पुण्याला वीस तारखेला काय प्रकरण घडलं आपणही पाहिलं, संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. आणि त्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं कशा प्रकारे आहेत काय. शेवटी कायदा सर्वांना जो असतो तो पाळावा लागतो, नियम जे असतात ते लोकांच्या हिताकरता असतात. त्यामुळे ह्या सगळ्या मंडळींनी स्वप्नीलजी पुढे आल्यानंतर त्यांनी हे सगळे नियम पाळून आज सगळ्या बाबी पूर्णतः ते करतात. तसं पाहायला गेलं तर या माऊली संकुल परिसराला एक त्यांनी ह्या शोरूमच्या माध्यमातून एक वेगळं वैभव निर्माण केलं.
कारण की कंपनी जरी असली, शोरूम जरी असलं, तर तो स्वतःचा एक नावलौकिक देखील असावं लागतं. तर होले परिवार त्या नगर शहरामध्ये ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये देखील एक नावलौकिक असणारा परिवार आहे आणि त्याच्यामध्ये निश्चित स्वप्नीलजींनी आल्यापासून ह्या सगळ्या व्यवसायामध्ये एक चांगलं वाढ निर्माण केली, नावलौकिक निर्माण केलं. आणि म्हणून आज जसं गाडीचे जरी चांगले फीचर्स असले, सगळं जरी असलं तरी ही डीलरशिप कोणाकडे हा देखील एक महत्त्वाचा भाग असतो. आणि म्हणून त्याचं आज स्वतःचं एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक देखील त्यांनी निर्माण केलं. प्रत्येक ग्राहकाला, येणाऱ्या ग्राहकाला काय अडचण आली तो स्वतः चर्चा करणं, त्याची समजूत काढणं, कारण की आज माणसं तिथे प्रश्न असतात, त्याच्यामुळे प्रत्येकजण वेगवेगळे प्रश्न गाडीमध्ये देखील सापडत असतो. त्यामुळे त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ते स्वतः त्या ग्राहकाला देतात. तुम्ही सगळी त्यांच्याबरोबर काम करणारी टीम ही प्रत्येक ग्राहकाला येणाऱ्या आदरातिथ्याने बोलती, प्रत्येकाला व्यवस्थित एकदम विस्तृत माहिती देण्याचं काम तुम्ही करता. कारण की एखादा कस्टमर आपल्यापर्यंत आला तर तो आपल्याकडे पाहिला नसतो, बऱ्याच शोरूमला जाऊन येतो, बरेच मॉडेल पाहून येतो, पण ह्या मॉडेलबरोबर तुमचं सगळ्यांकडे मॉडेल देखील पाहण्याचं काम ग्राहक करत असतो.
बाईकमध्ये Apache one of the best powerful racing bike आहे, ज्याचे आपले काही कस्टमर्स आहेत जे अनुभव पण घेत आहेत. ते वेळोवेळी आपल्याला अं, जसं टी व्ही एसचं नवीन प्रोडक्ट येतं, प्रीमियमचं असेल किंवा कम्युटर प्रोडक्ट्स असेल, घेतात टी व्ही एसशी जोडलेले आहात. तर या गाडीची खासियत अशी आहे की ही गाडी प्रीमियम सेगमेंटमधली भारतातली सगळ्यात स्वस्त किमतीमधली ही गाडी टी व्ही एस मोटर कंपनीने लॉन्च केलेली आहे, ज्याची एक शोरूम प्राइस एक लाख नऊ हजार टू वीची आहे आणि एक लाख एकोणीस हजार ही फोर वीची आहे. तर अ, ज्या रेंजमध्ये युनिकॉर्न, पल्सर्स या बाईक आहेत त्याच्यापेक्षा तब्बल दहा ते बारा हजार किमतीने कमी आपल्या टी व्ही एसची ही गाडी आहे. याच्यामध्ये फीचर्स खूप सारे आहेत, जवळजवळ वीस ते पंचवीस ॲडिशनल फीचर्स आहेत. त्या फीचर्समध्ये तुम्हाला एल ई डी लॅम्प भेटेल, टेल लॅम्प भेटेल, त्याचबरोबर मोड्स भेटतील. तीन टाईपचे मोड्स याच्यामध्ये आहेत, रेन, अर्बन, स्पोर्ट्स, ज्याचा अभ्यास आपण वन सिक्स्टी फोर मध्ये केलेलाच आहे. आणि याच्यामध्ये ॲडिशनल अजून खूप सारे <clears throat> features कंपनीने दिलेले आहेत. तर त्याचा उपयोग नक्कीच आपल्या या नवीन प्रोडक्टमध्ये नवीन ग्राहकांना मिळणार आहे. तर सगळ्यांना विनंती राहील की प्रत्येकाने या ठिकाणी जे उपस्थित मेंबर्स आहेत त्या सर्वांनी या प्रोडक्टची एक टेस्ट राईड घ्यावी या इव्हेंटच्या नंतर किंवा उद्या तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, आणि या <clears throat> गाडीचा टच अँड फीलचा अनुभव घेऊन आम्हाला शेअर करावा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.